स्वागत आहे शेतकरी बांधवांनो आपले Raj Agro इंजिनिअरिंगमध्ये. आजचा व्हिडिओ जो आहे आपला हा नऊ H P diesel engine power विडरचा आहे. हा पॉवर विडर नऊ एच पी डिझेल इंजिनमध्ये ई ॲग्रो कंपनीचा पाच पाचशे एकतीस डी पाचशे एकतीस हा मॉडेल आहे. बघू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो, एकदम प्रीमियर मॉडेल आहे आणि परत सेल्फ स्टार्टमध्ये, रिकॉईल स्टार्टमध्ये, सेल्फ स्टार्टमध्ये आपण याला एमरॉन किंवा एक्साइट या दोन कंपन्याची बॅटरीमध्ये देत असतो. त्याच्यानंतर मशीन चालवायला एकदम सोपं आहे, सहज आहे. सोपी पद्धत अशी याची का हा त्याचा गिअर समोर आपण टाकला फर्स्ट म्हणजे लो स्पीडमध्ये आणि मध्ये न्यूट्रल आणि पाठीमागं सेकंड. त्याच्यानंतर आता चालवायची पद्धत अशी शेतकरी बांधवांनो, मशीन ही सेल्फ स्टार्टद्वारे चालू होणार. त्याच्यानंतर त्याचा गिअर टाकायचा, गिअर टाकला, गिअर टाकल्यानंतर थोडंसं ॲक्सलरेटर वाढवायचं किंवा कमी करायचं, थोडंसं ॲडजस्टेबल करायचं. त्याच्यानंतर हा सेफ्टी क्लच आहे, हा जर क्लच जसा दाबला आपण मशीन चालणार, सोडून दिला उभा राहणार. त्याच्यानंतर मशीन न्यूट्रलमध्ये घ्यायचं, वापस घ्यायचं असलेला आपल्याला हा रिव्हर्सचा आहे, रिव्हर्स दाबला तर मशीन पाठीमागे येणार. शेतकरी बांधवांनो, तुम्ही आपण बघू शकता हा मशीन सोबत असतो, त्याला एक मागं सेफ्टी पट्टी जी रोटर चालवताना उपयोगी येते. एकदम हेवी पट्टी आहे, जाडजूड एकदम हार्डनिंग स्टीलमध्ये आहे मटेरियल. त्याच्यानंतर हा साडेचार फुटाचा रोटर ब्लेड आहे, याला सेंटर रोटरीचा हा मशीन आहे, साडेचार फुटाची रुंदी आहे, टोटल चाळीस ब्लेड असतात त्याच्यात. त्याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बरेच व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं एक मन लुभावण्याची बोललं जातं का मशीनसोबत पॉवर वक्कर फ्री किंवा मग रोटर फ्री. तर कोणताही आपण डिझेल मॉडेल घेतलं किंवा पेट्रोल मॉडेल घेतलं तर त्याच्यासोबत जे असतं तर रोटर कंपल्सरी येत असतात. कोणतंही मशीन घ्या, कोणत्याही कंपनीची घ्या, त्याच्याबरोबर रोटर मशीन रोटर ब्लेड येणारच. त्याच्यानंतर ॲडिशनलमध्ये जे एक्स्ट्रामध्ये असतो, जे आपली स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे, हायड्रोलिक पॉवर वक्कर आणि लोखंडी चाक. आता हा जो मॉडेल आहे सर, हा मॉडेल सोबत आपण हा हायड्रोलिकचा वक्कर देत असतो. वक्कर हा आपण स्वतः बनवलेला आहे, आपला स्वतःचा वर्कशॉप आहे. बरेच शेतकरी बंधूंना आपल्याला भेटसुद्धा दिलेली आहे. याच्यामध्ये हा वक्कर सोबत आपण एक दोन फुटाची पास आणि परत वक्कर जे आपलं टोटल सी एन सी कटिंगमध्ये, सी एन सी हायड्रोलिक कटिंगमध्ये, जेणेकरून एकदम इझी वर्किंग होतं, एकदम इझी वर्किंग आहे. सी एन सी कटिंगचं मटेरियल आहे. त्याच्यानंतर त्याला एक समोर पिन सुद्धा दिलेली असते, दुसरा एक तीन पण, हे तीन पण जे असतं मोगड्यास काम करतं कल्टिवेटरचं. त्याच्यानंतर लोखंडी चाक सुद्धा बघू शकता आपण, एकदम हेवी क्वालिटीचे, चाय चाळीस सहा चाळीस रुंदी आणि जाडी सहा एम एमची पट्टी आपण त्याला वापरलेली आहे. त्याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, याची जी किंमत आहे ती किंमत याच्यात काही ऑफर डिस्काउंट वगैरे काहीच नाही. बरेच व्हिडिओ तुम्ही बघितले असाल, त्याच्यामध्ये मशीनसोबत वखर फ्री. पण वखर फ्री वगैरे किंवा ऑफरमध्ये असं काही नसतो. प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक जे माझ्या जागी दुसरा व्यापारी असन, कोणताही असन, तर तो प्रत्येक गोष्टीची जे देणार आहे त्याचे एक ना एक रुपया लावलेला असतो आणि त्याच्या पाठीमागे त्याची मार्जिन ठरवलेली असते. परंतु शेतकरी बांधवांनो, फक्त व्हिडिओचा मन लुभावण्यासाठी बरेच व्यापारी याच्यात म्हणतात का नाही मशीनसोबत हा पॉवर वखर आम्ही फ्री देतो आहे. फ्री कोणतेही नसते शेतकरी बांधवांनो, घर जाळून कोळशाचा धंदा कोणीच करीत नाही. आपण या मशीनसोबत जे वखर देणार आहे त्याची सुद्धा याच्यात किंमत लावलेली आहे. हा मशीनचा टोटल जो सेट आहे नऊ H P diesel engine, self start, Amron battery, Amron किंवा एक्साइट बॅटरी, चाळीस रोटरचे ब्लेड, हायड्रोलिक पॉवर वखर, हायड्रोलिक पॉवर वखर आणि लोखंडी चाकजोडी, दोन फुटाची पाच, तीन पानाचा मोगडा, असा हा जो संपूर्ण सेट, हा सेट फक्त शेतकरी बांधवांनो नव्वद हजार रुपयाला येणार आहे. नव्वद हजार रुपये तुम्हाला इंजिन ऑइल, त्याच्यानंतर डिझेल वगैरे टाकून भेटन. फक्त याच्यात ट्रान्सपोर्टिंग खर्च एक्स्ट्रा राहील. आता ट्रान्सपोर्टिंग खर्च जो असतो तो आपल्या जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार असतो. जसं कोणी शंभर किलोमीटर असेल तर त्याला एक हजार रुपये लागेल किंवा मग तो दोनशे किलोमीटरचा असेल तर त्याला दोन हजार रुपये लागेल. याच्या या किमतीत आपण ट्रान्सपोर्टिंग इन्क्लूड धरलेलं नाही. ट्रान्सपोर्टिंग खर्च हा वेगळा राहील. सरासरी एक चारशे पाचशे किलोमीटर जर असेल तर त्याचा साडेतीन चार हजार रुपये ट्रान्सपोर्टिंग खर्च असतो. एकदम प्रीमियम मॉडेल आहे सर शेतकरी बांधवांनो. परत परत या मॉडेलला शासन मान्य पन्नास टक्के सबसिडी सुद्धा आहे. सबसिडी साठी हा मॉडेल अप्रूव्हल आहे. आणि परत तुम्ही याचे जे गिअरबॉक्स आहे, इकडे गिअरबॉक्स आहे, गिअरबॉक्सवर सुद्धा याचं टेस्टिंग रिपोर्ट नंबर आहे. हा टेस्ट रिपोर्ट नंबर आहे एफ एम टी टीचा. याला शासन मान्य पन्नास टक्के सुद्धा अनुदान उपलब्ध आहे. परत हा मशीन आपल्याला खरेदी करायचा असेल तर आमच्या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आणि आमचा पत्ता जो आहे तो पत्ता Raj Agro इंजिनिअरिंग, आमचं गाव ढोरकीन आहे. ढोरकीन गावात मध्ये हा आमचा Raj Agro इंजिनिअरिंग आहे. परत पैठण तालुका आहे आम्हाला. आता डाव्या हाताला म्हणजे पाठीमागं आमचे पैठण तालुका, उजव्या हाताला संभाजीनगर. संभाजीनगरपासून पस्तीस किलोमीटर आणि पैठणपासून सोळा किलोमीटर मध्ये ढोरकीन गाव. ढोरकीनच्या मध्ये उजव्या हाताला मारुती मंदिर आणि डाव्या हाताला दर्गा, असे दोघांच्या मध्ये आमचं Raj Agro इंजिनिअरिंग आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ जर आवडला असेल त्याच्या शेवटला आम्ही तुम्हाला डेमो वगैरे बी टाकतो. आणि परत व्हिडिओ आवडला असेल त्याचा आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.